मान्य गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या संकल्पनेत संकल्पनेतून प्रत्येक युनिटमध्ये एक फायनान्शियल इन्व्हेस्टिगेशन युनिट स्थापन करण्यात आलेलं आहे. एफ आय यूचं काम हे आहे की लोकांची फसवणूक होण्याच्या अगोदरच त्यांनी अशा लोकांची माहिती काढणे आणि त्यांच्यावर कारवाई करणे, preventive actions against financial frauds यासाठी हे युनिट कार्यरत आहे. आपल्याकडे सिनियर पी आय सतीश जाधव आणि त्यांचे सहकारी पी एस आय नरेंद्र पाटील यांना वीस तारखेला एक माहिती भेटली की तुर्भे एम आय डी सीमधील एका लॉजवर एक मुलगा आणि एक मुलगी बऱ्याच दिवसापासून वास्तव्यास आहेत आणि त्यांच्याकडं अनेक मोबाईल फोन्स आणि प्रिंटर, स्कॅनर्स असं साहित्य आहे, काहीतरी सस्पिशियस ॲक्टिव्हिटी चाललेली आहे. त्यामुळे त्यांनी जाऊन त्या ठिकाणी तपासणी केली. तपासणीच्या वेळी त्या मुलाने लॉजमध्ये काही करू नका, आम्ही तुमच्यासोबत तुमच्या ऑफिसला येतो आणि सांगतो सगळी माहिती, अशी विनंती केली. त्यानुसार त्यांना त्यांच्या गाडीसह, गाडी त्यांच्या सामानासह ऑफिसला घेऊन आले. ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याच्यावर त्याची जी उत्तरं आहे ती समाधानकारक वाटली नाही. संशय आल्याने आमचे रोहित बंडगर आहेत सायबर पोलीस स्टेशनचे अधिकारी ते आणि फॉरेन्सिक एक्सपर्ट सुशांत पाटील यांच्या दोघांच्या मदतीने त्याच्याकडं मिळून आलेला फोन आणि फोनची तपासणी केली. त्यामध्ये बनावट नोटांचे फोटो मिळाले. त्यामुळं त्याच्या गाडीचा सर्च घेतला पंचासमक्ष. त्याच्याकडं टोटल बारा mobile phone, tab, scanner, printer आणि त्याच्या गाडीमध्ये पाचशे दराच्या आणि शंभर दराच्या बनावट नोटा असं सुमारे सात लाखाचा त्याच्या कारसह सात लाखाचा मुद्देमाल मिळून आला. हा जो आरोपी आहे विवेक कुमार पिपल, याच्यावर पहिला देखील सन दोन हजार सोळा सतराला त्याच्या कारमध्ये लाल दिवा समोर डिकीवर ठेवून तो मिळून आला होता म्हणून चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यासोबतची एक मुलगी त्याची जे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये ते गेली काही वर्षापासून आहेत, ती मुलगी एका बँकेची एक्स एम्प्लॉई आहे आणि त्या दोघांनी मिळून हे सर्व साहित्य जमा करून आपल्या ज्या करन्सी नोट आहेत त्या बनावट नोटा छापण्याचा प्रयत्न केल्याचं आढळून आलेलं आहे. त्यानुसार त्यांच्याविरुद्ध रबाळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. रबाळे पोलीस स्टेशनचे ए पी आय पवार आणि डिटेक्शनचे पी एस आय दळवी हे सध्या तपास करत आहेत. त्यांना पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांडमध्ये ते होते. आता सध्या ते मॅजिस्ट्रियल कस्टडीमध्ये आहेत, जेल कस्टडीमध्ये आहेत. ही जी कारवाई आहे ती ई ओ डब्ल्यूचे ए सी पी श्री भाऊसाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली senior P I Satish Jadhav, P S I Narendra Patil आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेली आहे. याच्या विरुद्ध एक चारशे वीसचा या विवेक कुमार पिपल विरुद्ध यापूर्वीचा गुन्हा आहे आणि तो गेली बरेच दिवस जी माहिती घेतली तो त्याच्या आईच्या आणि भावाच्या संपर्कात नाही, त्याच्या घरी वास्तव्यास नाही. तो ही जी त्याच्यासोबतची मुलगी आहे तिच्याच घरी राहत होता आणि चौकशीत असं निष्पन्न झालं आहे की त्या मुलीच्या आईला देखील हे दोघंजण मिळून त्रास द्यायचे. त्या मुलीची आई आपल्या Navi Mumbai महानगरपालिकेत नर्सिंग स्टाफमध्ये कामाला होती आणि तिच्या पगारावरच हे जगायचे. तिला देखील त्रास दिल्यामुळं तिने डॉमेस्टिक व्हायलन्सची केस केल्याची प्राथमिक माहिती आहे. त्याचे डिटेल्स तपासी अधिकारी प्राप्त करत आहेत.
मुलीचा बॅकग्राऊंड काय?
मुलगी पहिली बँकेमध्ये एम्प्लॉई होती, एका बँकेमध्ये असं कळतंय आणि त्यातूनच बहुतेक ही डुप्लिकेट नोटा छापण्याची आयडिया त्यांच्या डोक्यामध्ये आली असावी.